अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्रोतेहो नमस्कार. आपण श्रवण करत आहात श्री गुरुचरित्र अमृत अध्याय 28. विविध पापकर्मांची विविध फळे. चला या दिव्य अशा ज्ञानाला ग्रहण करूयात. नामधारक सिद्धमुनींना म्हणाले, मला आता पुढची कथा ऐकण्याची तीव्र अशी इच्छा झाली आहे, कृपया ती कथा मला सांगा. त्यावरती सिद्धयोगी म्हणाले, मला कोणत्या पूर्वकर्मांमुळे हीनदशा प्राप्त झाली असे त्या मातंगाने विचारले असता श्री गुरु त्याला म्हणाले, पूर्वजन्मी केलेल्या पापकर्मांमुळे यह जन्मी त्याचे भोग भोगावे लागतात. दोष किंवा पापकर्म अनेक प्रकारचे असतात आणि प्रत्येक पापकर्माचे फळ प्रत्येकाला भोगावेच लागते. त्याविषयीची सविस्तर माहिती मी तुला सांगतो, ऐक. ब्राह्मण किंवा अन्य कोणीही अनाचाराने वागला तर त्याला हीन जातीमध्ये किंवा कृमी, कीटक, पशुपक्षी इत्यादी योनींमध्ये जन्म घ्यावा लागतो. आपल्या मातापित्यांचा किंवा कुलस्त्रीचा त्याग केल्यानंतर त्या पापकर्माबद्दल मनुष्याला हीन कुळामध्ये जन्म घ्यावा लागतो. जो आपल्या कुलदेवतेऐवजी अन्य देवतेची पूजा करतो, सदैव असत्य बोलतो, जीवहिंसा करतो, जो आपल्या कन्येची विक्री करतो, खोटी साक्ष देतो, त्याला चांडाळ योनी प्राप्त होते. घोड्यांची विक्री करणारा, परस्त्रीशी संग करणारा, रानाला आग लावणारा, तीर्थक्षेत्री जाऊन श्राद्धादी कर्म न करणारा, आपल्या घरातील कपिला धेनूचे दूध देवब्राह्मणांना न देता स्वतःच सेवन करणारा, हे सर्व नीच गतीला जातात. आपल्या मातापित्यांची सेवा न करणारा, त्यांचा सांभाळ न करणारा, आपली एक पत्नी असताना तिचा त्याग करून दुसरी स्त्री करणारा 7 जन्मांपर्यंत कृमिकीटक होतो. सत्पात्री ब्राह्मणांची निंदा करणारा, त्यांच्या उपजीविकेचा अपहार करणारा, तळी विहिरी नष्ट करणारा, शिवमंदिरातील पूजा नष्ट करणारा, ब्राह्मणांची घरेदारी मोडणारा हीन कुळामध्ये जन्माला येतो. आपला स्वामी, गुरु, शत्रू, मित्र यांच्या स्त्रीशी जो व्यभिचार करतो तो पतित गृही जन्म घेतो. दारी आलेल्या अतिथीला जो अन्न देत नाही, राजाने दुसऱ्याला दिलेले भूदान जो हिरावून घेतो, वैश्वदेवाच्या वेळी दारी आलेल्या अतिथीचे स्वागत न करता त्याला कठोर शब्दांनी बोलून अपमानित करतो, त्यांना कोंबड्याचा जन्म मिळतो.
जो गंगा तीर्थाची निंदा करतो, रणांगणामधून पळून जातो, पर्वकाळी किंवा एखाद्या एकादशीला जो स्त्रीसंग करतो, जो अपात्र व्यक्तीला वेदविद्या शिकवतो, तो चांडाळ योनीमध्ये जन्म घेतो. उन्हाळ्यामध्ये एखाद्या पुण्यवंत माणसाने पानपोई घातली तर त्यामध्ये जो विघ्न निर्माण करतो त्याला हीन योनी प्राप्त होते. रोग्याची नाडी परीक्षा न करता जो औषधोपचार करतो, दुसऱ्याचे अहित करण्यासाठी जो जारण मारण आदींचा मंत्रजाप करतो तो महापापी होई. जो आपल्या गुरूंची आणि हरिहरांची निंदा करतो आणि अन्य देवतेंची पूजा करतो तो महापातकी होय. त्याला हीन कुळामध्ये जन्म मिळतो. जो वर्णधर्माचे पालन करत नाही, अपात्र माणसाला मंत्र शिकवतो, तो पापवंशामध्ये जन्म घेतो. जो आपल्या गुरुची निंदा करण्यामध्ये आनंद मानतो, जो विद्वान ब्राह्मणांचा द्वेष करतो, तो पुढच्या जन्मी ब्रह्मराक्षस होतो. जो आपल्या गुरूंची पूजा करतो आणि त्याचवेळी दुसऱ्या देवाची किंवा दुसऱ्या गुरूंची निंदा करतो त्याला अपस्मार रोग होतो. त्याला दारिद्र्य दुःख भोगावे लागते. जो आपल्या आईवडिलांचा त्याग करून वेगळा राहतो तो महारोगी होतो. जो दुसऱ्याचे उणे दुणे चार चौघांमध्ये बोलून दाखवतो तो हृदयरोगी होतो. जो आपल्या स्त्रीचा गर्भपात करतो तो निपुत्रिक होतो. त्याला जर पुत्र झालाच तर तो जगत नाही. जो वेदशास्त्र पुराणांचे श्रवण पठन करत नाही तो बहिरा अंध होऊन जन्माला येतो. जो पापी मनुष्याशी मैत्री करतो त्याला गाढवाचा जन्म मिळतो. पापी माणसांकडून औषध घेतो तो हरिण होतो. ब्रह्महत्या करणारा क्षयरोगी होतो. मद्यपान करणाऱ्याचे दात काळे होतात. सुवर्ण चोरी करणाऱ्याची नखे कुजण्याचा रोग त्याला होतो. गुरुस्त्रीकडे जो वाईट नजरेने पाहतो तो कुष्ठरोगी होऊन जन्माला येतो. दुसऱ्याच्या सेवकाला जो फूस लावून पळवतो त्याला सदैव तुरुंगवास भोगावा लागतो. जो परस्त्रीची चोरी करतो तो जन्मतःच मंदबुद्धीचा होतो आणि शेवटी तो नरकाला जातो. सापांना ठार मारणारा सर्पयोनीमध्ये जन्माला येतो. असे अनेक पापकर्म आहेत, त्यांची फळं भोगावी लागतात. आता चौर्य कर्मांबद्दल तुला सांगतो. सुवर्ण चोरी करणाऱ्याला परमारोग होतो. पुस्तकांची चोरी करणारा अंध होतो. वस्त्र चोरी करणारा दमेकरी होतो. सार्वजनिक संपत्तीचा अपहार करणाऱ्याला गंडमाळ रोग होतो. दमेकऱ्याची चोरी करणाऱ्याला तुरुंगवास भोगावा लागतो.
हे सर्व ब्रह्मांड पुराणामध्ये सविस्तर सांगितलेले आहे. परद्रव्याची किंवा दुसऱ्याला मिळालेल्या वस्तूंची चोरी करणारा निपुत्रिक होतो. अन्न चोरी करणाऱ्याला पांथरी रोग होतो. धान्य आदींची चोरी करणाऱ्याला शरीराला जन्मतःच दुर्गंध येतो. परस्त्री, परवस्तू किंवा ब्राह्मणांचे द्रव्य चोरणाऱ्याला ब्रह्मराक्षसाचा जन्म मिळतो. पाने, फुले, फळे इत्यादींची चोरी करणाऱ्याला खरूज रोग होतो. कांस्य, ताम्र, लोह, कापूस, मीठ यांची चोरी करणाऱ्याला श्वेतकुष्ठ रोग होतो. देवद्रव्याचा अपहार करणारा, देवकार्याचा नाश करणारा, अभक्ष्य भक्षण करणारा पंडुरोगी होतो. दुसऱ्याचे भूमिगत द्रव्य चोरणाऱ्याला सदैव शोक करावा लागतो. धेनुधनाची चोरी करणाऱ्याला उंटाचा जन्म मिळतो. दुसऱ्याच्या घरातील भांडीकुंडी चोरणारा मनुष्य कावळा होतो. मधाची चोरी करणारा बेघर होतो. श्रीगुरु त्या पतिताला म्हणाले, या सर्व चौर्य कर्मांबद्दल ते ते जन्म घ्यावे लागतात. आता व्याभिचारासंबंधी महाभारताच्या शांतीपर्वामध्ये श्री व्यासांनी काय सांगितले ते सांगतो, ऐक. परस्त्रीला आलिंगन दिल्यास 100 जन्म श्वान योनीमध्ये जन्म घ्यावा लागतो. त्यानंतर सर्प योनीमध्ये जन्म घ्यावा लागतो. परस्त्रीची योनी पाहणारा जन्मतःच अंध होतो, जन्मांध होतो. भावाच्या पत्नीशी संग करणाऱ्याला गाढवाचा जन्म मिळतो. त्यानंतर त्याला सर्प योनीमध्ये जन्म घ्यावा लागतो आणि शेवटी तो नरकाला जातो. मित्राची पत्नी माते समान असते. तिच्याशी संग करणारा श्वान योनीमध्ये जन्माला येतो. परस्त्रीचे मुख अवलोकन करू नये आणि ते वाईट बुद्धीने करणारा नेत्ररोगी होतो. हीन जातीच्या स्त्रीशी व्यभिचार करणारा श्वान योनीमध्ये जन्म घेतो. श्रीगुरूंचे हे निरूपण शांत चित्ताने ऐकत असलेल्या त्रिविक्रम भारतींनी विचारले, स्वामी, आपण सांगितलेले पापकर्म एखाद्याच्या हातून जर एकदाच घडले तर ते पाप कशाने नष्ट होते? त्यावर श्रीगुरु म्हणाले, केलेल्या पापकर्माचा पश्चाताप झाला तर त्या कर्माचे पाप लागत नाही. मोठ्या पापकर्माची मनाला बोचणी लागल्यास तिला प्रायश्चित्त आहे, त्यासाठी ब्रह्मदंड द्यावा.
सालंकृत गोदान करावे आणि ते शक्य नसेल तर यथाशक्ती द्रव्यदान करावे. केवळ अजाणतेपणी पाप घडल्यास प्रायश्चित्ताने ते शुद्ध होते. अशावेळी श्री गुरुसेवा केल्यास गुरु निवारण करतील. 200 प्राणायाम आणि पुण्यतीर्थामध्ये 10 वेळा स्नान केल्यास पापाचा नाश होतो. त्याचप्रमाणे 3 गुंजा सुवर्णदान करावे. 2 योजनपर्यंतच्या नदीतीराने तीर्थयात्रा करावी. पती किंवा पत्नी यापैकी एकाने जर पाप केले असेल तर दोघांनी प्रायश्चित्त घ्यावे. त्याप्रमाणे गायत्रीचा 10,000 जप करावा. 12 सत्पात्री ब्राह्मणांना भोजन द्यावे. 1000 तिलाहुती द्याव्यात. याला गायत्री कृच्छ असे म्हणतात. त्याचप्रमाणे प्राजापत्य कृच्छ, अतिकृच्छ, पर्णकृच्छ करावे. त्यामुळे केवळ अज्ञानाने झालेली पापे नष्ट होतात. समुद्र सेतुबंधी स्नान केल्यास भ्रूणहत्या आणि कृताग्नी पातकांचा नाश होतो. विधिपूर्वक 1 कोटी गायत्री मंत्राचा जप केल्याने ब्रह्महत्या पातकांचा नाश होतो. 1 लक्ष गायत्री जप केल्याने गुरुपत्नीशी केलेल्या पातकांचा नाश होतो. अशा प्रकारे श्रीगुरूंनी त्रिविक्रम भारतीला पापमुक्तीसाठी करावयाची स्नान, दान, जप, तप, उपोषण, तीर्थयात्रा आदी गोष्टी सांगितल्या. पण त्या मातंगाला पुन्हा आपल्या जातीमध्ये जावे असे वाटेना. श्रीगुरूंनी त्याला स्वतःच्या घरी जायला सांगितले. तो जायला तयार नव्हता. इतक्यात त्या मातंगाची बायका मुलं तिथे आली. त्याची पत्नी म्हणाली, माझ्या पतीला अपस्माराची व्याधी झाली आहे. बराच वेळ झाला तरी हे घरी परत आले नाहीत, म्हणून ह्यांना शोधित आम्ही इथे आलो. ती त्याच्याजवळ जाऊ लागली तेव्हा तो मातंग म्हणाला, मला स्पर्श करू नकोस, मी ब्राह्मण आहे आता. लोकांनी तिला घडलेली सगळी हकीकत सांगितली. तेव्हा ते शोक करीत श्रीगुरूंना म्हणाली, स्वामी, हे काय हो झाले? आता मी काय करू? मी आपणाला शरण आले आहे. कृपा करा आणि माझ्या पतीची आणि माझी ताटातूट करू नका. मग श्रीगुरु त्या मातंगाला म्हणाले, आता तू आपल्या घरी जा. तुझ्यामुळे तुझी पत्नी आणि तुझी मुले दुःखी झाली तर तुला सद्गती प्राप्त होणार नाही. ज्याला संसारामध्ये रस नाही त्यांनी बायका मुलांच्या भानगडीमध्येच पडू नये. पण एकदा संसारामध्ये पडल्यावर बायका मुलांचा त्याग केला तर मोठा दोष निर्माण होतो. तू सूर्यचंद्राला साक्षी ठेवून स्त्रीचा स्वीकार केला आहेस. आता तिचा त्याग केलास तर तू महापापी ठरशील. तुला सद्गती मिळणार नाही.
श्रीगुरूंनी असं सांगितले असता तो मातंग म्हणाला, स्वामी, मला आता ज्ञानप्राप्ती झाली आहे, मग मी पुन्हा जातीहीन कशाला होऊ? तो असं म्हणाला तेव्हा श्रीगुरूंनी विचार केला, याच्या शरीरावर विभूती आहे आणि त्याचाच हा परिणाम आहे. ती धुतली गेली म्हणजे याच्या ठिकाणी अज्ञान निर्माण होईल. श्रीगुरूंनी एका लोभी संसारासक्त ब्राह्मणाला बोलावून सांगितले, तू या मातंगावर स्वहस्ते पाणी ओत, म्हणजे याच्या ठिकाणी संसाराची आसक्ती निर्माण होईल. त्या ब्राह्मणाने नदीवरून घागर भरून आणली आणि त्या मातंगाच्या अंगावर ओतली. त्यामुळे श्रीगुरूंनी त्या मातंगावर प्रक्षेपण केलेले अभिमंत्रित भस्म धुवून गेले आणि त्याच क्षणी त्या मातंगाचे जातीस्मरण नाहीसे झाले. तो धावतच आपल्या बायका मुलांजवळ गेला आणि विचारू लागला, मी इथे कसा आलो आणि तुम्ही इथे कशासाठी आला आहात? मला काहीही समजत नाही. मग तो आपल्या बायका मुलांसह घरी परत गेला. हा सगळा प्रकार घडलेला पाहून लोकांना मोठे आश्चर्य वाटले. श्रीगुरूंची लीला अगाध आहे त्यांना पुन्हा एकदा कळाले. त्यावेळी तेथे असलेले त्रिविक्रम भारती श्रीगुरूंना म्हणाले, स्वामी, भस्माच्या प्रभावाने त्या मातंगाला पूर्वजन्माचे स्मरण झाले आणि ते भस्म धुतले गेले तेव्हा त्याची स्मृती नाहीशी झाली. हा भस्माचा मोठा प्रभाव अद्भुत आहे. मला कृपया त्याविषयी सविस्तर सांगा. त्रिविक्रम भारतींनी अशी विनंती केली तेव्हा श्रीगुरूंनी भस्म महात्म्य सांगण्याचे मान्य केले. ते भस्म महात्म्य आपणही श्रवण करूयात ते पुढील अध्यायामध्ये. आणि अशा रीतीने श्री गुरुचरित्र अमृतातील हा अध्याय 28वा या ठिकाणी समाप्त होत आहे. उर्वरित दिव्य कथा पुढील अध्यायामध्ये. तोपर्यंत नमस्कार, धन्यवाद. श्री गुरुदेव दत्त.